सुगरण होण्यासाठी महत्त्वाच्या किचन टिप्स. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. टीप नंबर एक, रात्रभर भिजवलेले बदाम सकाळी रिकाम्या पोटी खावेत. हे बदाम खाताना त्याची साल काढून खाणे अधिक फायद्याचे ठरते. टीप नंबर दोन, कपाटातील कपड्यांना जर कुबट वास येत असेल तर अशा वेळेस कपाटाच्या कोपऱ्यांमध्ये कापराच्या वड्या ठेवाव्यात, अशाने कपड्यांचा वास येत नाही. टीप नंबर तीन, कपड्यांच्या हँगरनेही आपण फॅन पंखा साफ करू शकतो. यासाठी हँगरवर जुना कापड बांधा. आता त्याची खाली एक काठी बांधा आणि या काठीच्या मदतीने पंखा साफ करा. झटपट सा साफसफाईचे काम पूर्ण होईल. टीप नंबर चार, रक्त गोठतं तसंच शरीरावर येणारी सूज कमी करण्यासाठी कॅल्शियम आवश्यक असते. टीप नंबर पाच, डोसा बनविताना डोस्याचे पीठ तव्याला चिकटू नये म्हणून वांग्याचं किंवा कांद्याचा तुकडा तेलात बुडवून तव्यावर चांगला फिरवावा की डोसे छान येतात. तर मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.